नमस्कार मैत्रिणींनो, श्री swami samarth. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर स्वामींसाठी आपण वाहिलेली कालची फुले असतात, तर ती मी कुठेही कचऱ्यात किंवा पाण्यात पण न सोडता मी माझ्या झाडांच्या कुंड्यांमध्ये घालत असते, जेणेकरून स्वामी सदैव आपल्या पाठीशी राहतील. त्या फुलांचं खत होतं आणि त्याच मातीमध्ये ती आपल्या दारामध्ये, आपल्या घरामध्ये कायम राहतील असा माझा प्रयत्न असतो. माझ्या घराच्या चौकटीच्या वरती ही छोटीशी स्वामींची फ्रेम मी आणलेली होती. ती aakklkothवरून आणलेली होती, पण पाण्यात भिजून ती अक्षरशः आता खराब झालेली आहे पावसाळ्यामध्ये. इथे स्वामींच्या पूजेची तयारी चालू आहे, त्यासाठी मी स्वामींना नवीन वस्त्र आणलेले होते, त्याच्यासोबत मी नवीन हार पण त्यांना आणलेला होता छोटासा मण्यांचा. आता बघूया हे स्वामींना टोपी बसते की नाही बसते, पण मी अंदाजाने ते आणलेलं आहे. आता ते स्वामींना मूर्तीला घातल्यानंतरच मला समजेल. तर इथं मी देवाऱ्याला पाणी घालून स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि नंतर मी त्याच्यावरती नवीन वस्त्र अंथरलेलं आहे. याच्यानंतर आपण स्वामींचा अभिषेक करणार आहोत. अगोदर आपण अगरबत्ती दिवा लावल्यानंतर अगरबत्ती लावून घेऊन ती मी नेहमीच माझ्या चौकटीच्या वरच्या फ्रेमला अगरबत्ती दाखवत असते आणि तशीच अगरबत्ती मी ती तुळशीला लावत असते. तुळशीला अगरबत्ती पाण्याने फुले वाहिल्यानंतरच मी पूजेला अभिषेकाला बसते. तर हे माझे रोजची महत्त्वाची कामं आहेत. तर आता आपण तुळशीला अगरबत्ती पण लावून घेतलेली आहे. अतिशय मोठी झालेली आहे ती तुळस. आता आपण स्वामींच्या आसनाला आणि देवाऱ्याला धूप दावून घेऊया आणि मग स्वामींच्या अभिषेकाला सुरुवात करूया. स्वामींचा अभिषेक करण्याअगोदर मी स्वामींच्या पादुकांचा अभिषेक करून घेते. तर या पादुकांविषयी महत्त्वाची गोष्ट एक मला सांगावीशी वाटते की मी ज्यावेळेस ह्या पादुका आणणार होते त्याच्या आठ दिवस अगोदर माझ्या स्वप्नांमध्ये सेम अशा पादुका आलेल्या होत्या, त्यामुळे मी त्याच पादुका मला त्या सुदैवाने भेटलेल्या आहेत. आपल्याला स्वामींविषयी श्रद्धा वाटणे हे कुणीतर सांगण्यावरून नाही तर ते अनुभवावरून ठरते, एवढं मात्र शंभर टक्के नक्की आहे. तुम्ही ज्यावेळेस मनापासून स्वामींना हाक मारता, ज्यावेळेस मनापासून स्वामींची साधी भोळी सेवा करता, तर नक्कीच तुम्हाला त्याचे अनुभव येत जातील आणि अनुभवावरून श्रद्धा आपली वाढत जाईल. हा एक अनुभवाचाच भाग आहे की मी ह्या पादुका आणण्या अगोदर मला त्या स्वप्नामध्ये दिसलेल्या होत्या आणि मी त्याच पादुका घरी आणलेल्या आहेत. तर इथं आपण स्वामींचा अभिषेक करून घेऊया. तर मी गरम पाण्याने स्वामींचा अभिषेक करत आहे. तर रोजच्या सेवेमध्ये आपण पाण्याने अभिषेक करू शकतो. याच्यानंतर स्वामींना आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि गंध, केशरगंध लावायचा आहे. सगळ्यात सोपी सेवा म्हटलं तर स्वामींचं नामस्मरण आहे. जेवढ्या मनापासून आपण स्वामींना हाक मारतो, स्वामींचे नामस्मरण करतो, अगदी तेवढ्याच जवळ आपण देवाच्या जातो. चांगल्या वाईट गोष्टींमध्ये माणसाला वाईट गोष्टींचा जास्त मोह असतो, तर ज्यावेळेस आपण स्वामी सेवेमध्ये येतो, स्वामींचे नामस्मरण करतो, सोडून देतात व चांगल्या गोष्टी, चांगलं आचरण, चांगले विचार या गोष्टी आपल्यामध्ये आपोआपच येत जातात. लोकांविषयी चांगली भावना ठेवणं, चांगलाच विचार करणं, सगळ्यांसाठी चांगलं वागणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही अडचणीमध्ये खचून न जाता कायम सकारात्मक स्वतःबद्दल विचार करणं, या गोष्टी महत्त्वाच्या आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणतात. म्हणून swami sewa खूप महत्त्वाची आहे. स्वामींचं आपल्या आयुष्यात येणं ही खूप मोठी पॉझिटिव्ह एनर्जी आहे. ती कोणतीही अंधश्रद्धा नाही. ज्यावेळेस स्वामी भक्तांना स्वामी नामाचं वेड लागतं, त्यांच्या चरित्राचं आणि कीर्तनाचं वेड लागतं, त्यावेळेस खूप मोठी दैवी शक्ती त्यांच्यासोबत नेहमी वास करत असते. म्हणून संकटांना घाबरण्याचं कारण नाही. नेहमी आनंदात राहावे आणि स्वामींचे नामस्मरण करत राहावे. आता इथं स्वामींची पूर्ण अभिषेक आणि पूजा झालेली आहे. मी आरती करून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप आभार. आता इथंपर्यंत आलाच आहात, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाकीच्या व्हिडिओंना पण व्हिजिट करा. खूप सुंदर फक्त स्वामी सेवेबद्दल व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तर जाता जाता अजून एक, ज्यावेळेस आपण स्वामींची पूजा करतो आणि त्यामधील महत्त्वाचे भाग आहे की स्वामींना मुजरा करणं. तर स्वामींना मुजरा कशा प्रकारे करतात, नाक घासून अतिशय मनोभावे त्यांना आपण मुजरा करायचा आहे. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.